सर्वांना जय ज्योती, जय सावित्री, जय सावता. मी प्राध्यापिका डॉक्टर अलका झाडे, सावित्रीशक्तीपीठ, नागपूर. सावित्रीच्या लेकी अकरा एप्रिल राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती साजरी करण्याकरिता महात्मा फुल्यांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार करण्याकरिता अल्पसा असा प्रयत्न करीत आहोत. महात्मा फुले हे भारतीय समाजव्यवस्थेत अवतरलेलं एक महान असं क्रांतिकारी व्यक्तिमत्व. स्त्री शूद्रांना, शेतकरी, कामगार अशा दलित, पीडित व अनेक वर्षे गुलामीत पिचत पडलेल्यांना मानवतेच्या समान अशा पातळीवर आणण्यासाठी आयुष्य वेचणारा थोर असा महात्मा. त्यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीसमध्ये पुणे येथे झाला. ज्योतिरावांनी अनेक अडचणींवर मात करीत आपले शिक्षण पूर्ण केलं आणि त्यांची धर्मपत्नी सावित्रीबाईंना सुद्धा त्यांनी शिक्षित केलं. अनेक शाळा काढून या दाम्पत्याने दलित, पीडित आणि वंचित अशा समाजाला शिक्षणाच्या प्रवाहात आणलं. शिक्षणाच्या अभावामुळे कनिष्ठ वर्गातील लोकांमध्ये भय, अज्ञान, लाचारी, निरक्षरता आणि अंधश्रद्धा, पूर्वग्रह आणि दुबळेपणा आलेला आहे हे त्यांच्या ध्यानात आलं आणि त्यातून बाहेर काढण्यासाठी व स्वातंत्र्याच्या उदात्त भावनारोपण करण्यासाठी त्यांच्या मनात अनेक मौलिक असे ग्रंथ त्यांनी लिहिले ज्योतिरावांनी आणि त्यापैकी तृतीय रत्न, गुलामगिरी, शेतकऱ्याचा असूड असेल किंवा सार्वजनिक सत्यधर्म असेल, असे अनेक ग्रंथ लिहून समाजाचे जळजळीत असं वास्तव व त्यावरील उपाय त्यांनी सुचवले. त्यातून ज्योतिरावांचा सखोल असा अभ्यास आपल्याला दिसून येतो. त्यांची सूक्ष्म निरीक्षण, चौफेर अशी वाचनाची त्यांची पद्धती, स्वतंत्र अशी प्रज्ञा, सामाजिक समतेसाठी त्यांची असलेली तळमळ आणि गरीब पीडितांविषयी कणव आपल्याला हे गुण त्यांचे प्रकर्षाने आपल्याला जाणवतात. आज आपण त्यांच्या शेतकऱ्याचा आसूड या वैचारिक व मौलिक ग्रंथाचा थोडक्यात विचार करणार आहोत, कारण हा त्यांचा अमूल्य असा ग्रंथ आहे आणि या अमूल्य ग्रंथामध्ये नेमकं ज्योतिरावांनी काय सांगितलं आहे ते आपल्याला पाहायचं आहे. शेतकऱ्याचा आसूड हे ज्योतिरावांनी निर्मिलेलं फार सुंदर असं रूपक आहे. आसूड म्हणजे चाबूक. जनावरांना नियंत्रणात ठेवण्यासाठी वापरण्यात येणारं असं हत्यार. परंतु हे हत्यार आता शोषणाविरुद्ध आणि शोषकाविरुद्ध वापरणं आवश्यक झालेलं आहे. दुष्टांच्या निर्दनांसाठी आणि सत्याच्या प्रस्थापनेसाठी उगारलेला हा आसू आसूड आहे. शेतकऱ्यांना केंद्रबिंदू मानून त्यांच्या दयनीय अवस्थेचं व त्याला कारणीभूत असणारी परिस्थिती, अनेक कारणं व शेतकऱ्यांची दैन्यावस्था दूर करण्यासाठी शिक्षण मिळणं हे अत्यंत गरजेचं आहे हे त्यांना लक्षात आलं होतं.
आणि स शेतकऱ्यांच्या समस्या जर सोडवायच्या असेल तर त्या कोणकोणत्या समस्या आहेत, त्याच्यावर उपाययोजना काय काय करता येईल याचाही उहापोह त्यांनी या ग्रंथामध्ये केलेला आहे. केवळ समस्या कोणत्या हे पाहिलं नाही तर त्या समस्येचं मूळसुद्धा त्यांनी शोधून काढलं इतिहासातून. आणि भट ब्राह्मण, नोकरशहा, वरिष्ठ अधिकारी हे सर्व शेतकऱ्यांना नाडत असतात आणि त्याचं अतिशय हृदयद्रावक असं वर्णन त्यांनी या ग्रंथामध्ये केलेलं आहे. आपला देश तेव्हा इंग्रजांच्या गुलामगिरीत होता. इसवी सन अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये महाराणी व्हिक्टोरिया यांचे चिरंजीव ड्यूक ऑफ कनॉट यांनी हिंदुस्थानला भेट दिली आणि त्यांना मानपत्र देण्यासाठी पुणे येथे एक भव्य असा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता आणि सर्व महत्त्वाच्या व्यक्तींना, नामांकित व्यक्तींना तिथे आमंत्रित केलेलं होतं. ज्योतिबांचाही त्याच्यामध्ये समावेश होता. सर्वजण नीटनेटका उंची असा पोशाख घालून तिथे हजर होते, परंतु ज्योतिबा मात्र शेतकऱ्याच्या वेशामध्ये तिथे आलेत. डोक्याला मुंडासं बांधलेलं होतं, अंगामध्ये साधा असा अंगारखा आणि खांद्यावर घोंगडी, का हातामध्ये काठी, पायात फाटक्या वाहना असा अगदी साधा शेतकऱ्याचा वेश घालून ते तिथे हजर होते आणि त्यांना बोलण्याची परवानगी मिळाली. त्यावेळी ज्योतिबांनी मांडलेले विचार फार मार्मिक आहेत आणि अतिशय म्हणजे आपल्याला कुठेतरी शिकवणारे असे प्रकारचे, म्हणजे आज कसं बोललं पाहिजे आणि सभेमध्ये, भरसभेमध्ये कसं मांडलं पाहिजे विचार, हे सांगणारे विचार आहेत. ते म्हणतात आहे की ड्यूक साहेब, या देशातील बहुसंख्य जनता शेतकरी आहे आणि ते जो पोशाख वापरतात ना, त्याच पोशाखामध्ये मी त्यांचा प्रतिनिधी म्हणून आज तुमच्या भेटीला आलेलो आहे. हिंदुस्थानच्या या बहुसंख्य जनतेचे हित तुम्हाला जर करायचे असेल तर त्यांचे अज्ञान आधी घालवा, त्यांना प्राथमिक शिक्षण मोफत मिळण्याची सोय करा आणि असा माझा निरोप जो आहे तो तुम्ही महाराणीला कळवा. यावरून शेतकऱ्यांची त्यांना किती कणव होती, किती तळमळ होती हे आपल्या लक्षात येतं. भारतात शिक्षणाचा प्रसार करण्याच्या आयोगाची स्थापना झाली होती आणि इसवी सन अठराशे ब्याऐंशीमध्ये या आयोगासमोर साक्ष देताना ते म्हणतात की सरकारने कनिष्ठ वर्गाच्या शिक्षणाकडे लक्ष दिलं पाहिजे आणि बारा वर्षाखालील मुलामुलींना प्राथमिक जे शिक्षण आहे ते सक्तीचं आणि मोफत केलं पाहिजे. या म्हणजे आज जो विचार आपण आता म्हणजे आणलेला आहे याच्यामध्ये, तर तो विचार अंमलबजावणी जा जी झालेली आता शिक्षणामध्ये याची, तर तो विचार कितीतरी दो म्हणजे पावणे दोनशे वर्षापूर्वी हा महात्मा फुलेंनी मांडलेला होता. आणि प्राथमिक शिक्षणाशिवाय सर्वांगीण उन्नती होणे शक्य नाही ही त्या काळात त्यांना जाणीव झालेली होती. तसंच प्राथमिक शिक्षक कसा असावा हे सुद्धा त्यांनी हंटर आयोगापुढे मांडलेलं होतं. ते म्हणतात की प्राथमिक शाळेतील शिक्षक हा प्रशिक्षित असला पाहिजे, त्याचबरोबर ते शेतकरी वर्गातील असला पाहिजे, हे प्रामुख्याने त्यांनी मांडलं होतं.
JyotibaPhule हे काही संशोधक नव्हते, ते पंडितही नव्हते, ते भाषाशास्त्रज्ञही नव्हते, परंतु ते मूलगामी असे विचारवंत होते.